MAHARASHTRAत दिनांक चोवीस मे रोजी कासरा या मराठी चित्रपटाचे प्रसारण होणार असून सर्वांनी हा चित्रपट परिवारासोबत बघावा असे नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे. सावनेर या ठिकाणी बस स्टॉप समोर मदन डहाके आणि यशपाल डहाके यांची या चित्रपटाबाबत मोठी बैठक घेण्यात आली असून सोबत नरेश बेरड हे देखील उपस्थित होते. हा चित्रपट एका शेतकऱ्यावर आधारित असून या चित्रपटात सत्यता दर्शवली आहे. हा चित्रपट परिवारासोबत बघावा असे यावेळी आयोजकांकडून सांगण्यात आले आहे. हा चित्रपट प्रत्येक गावातील आणि शहरातील नागरिकांनी बघावा असे आवाहन सर्वांना करण्यात आले आहे.
अ, नमस्कार, मी मंगेश उराडे, आपले या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अ, कासरा हा मराठी चित्रपट एकवीस चोवीस तारखेला येत आहे. तर अ, त्या पिक्चरचे निर्माता म्हणून <clears throat> Shri अ, अ, रविभाऊ नागपुरे आपल्याला जुळलेले आहे. अ, सर, अ, आपला पिक्चर हा अ, जनतेला जनतेसमोर येत आहे, तर काय सांगाल सर?
कासरा हा शेतकऱ्यांचा पिक्चर आहे. शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या भविष्यासाठी बनवलेली ही फिल्म आहे. ही एक मनोरंजन नसून शेतकऱ्यात एक क्रांती घडविण्याच्या दृष्टिकोनातून ही बनवलेली फिल्म आहे. शेतकऱ्यां आज जे नैराश्य पसरलेलं आहे आणि सर्व शेतकऱ्यांची जी परिस्थिती खूप डबघाईस आलेली आहे, तर त्याच्या मनातून नैराश्य, त्यांना शेतकऱ्यांना नैराश्यातून बाहेर काढणे आणि एक त्यांच्यात नवीन उमेदीने काहीतरी करण्याची जिद्द निर्माण करण्यासाठी त्या अनुषंगाने ही बनवलेली फिल्म आहे. मी एका ग्रामीण भागात राहत असून मी सुद्धा एक शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि ह्याही फिल्म सर्व शेतकरी बंधूंच्या सहकार्याने आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही पूर्ण ताकदीनिशी बनविलेली आहे. तरी माझी समस्त शेतकरी बंधूंना आग्रहाची विनंती आहे की शेतकऱ्यांसाठी आपण एक दिवस देऊन सर्व शेतकरी बंधूंनी आणि समस्त जनतेने ही फिल्म अवश्य बघावी.
तर आपल्याला <clears throat> आणखी ढाके सर जुळलेले आहे. अ, सर, पिक्चर नवीन आहे, मराठी आहे अ, आणि आपल्या Nagpur जिल्ह्यात काही शूटिंग के केलेली आहे, तर जनतेला काय सा सांगाल?
नाही, एवढंच सांगू इच्छिल मी की आता म्हणजे शेतकरी हा मोठा विषय आहे. या विषयामध्ये हात घालणं आणि तोही आपला मराठी माणूस आणि याच्यात पुढे जातोय म्हणजे त्याच्या ज्या व्यथा आहेत त्या व्यथा या पिक्चरच्या माध्यमातून मांडण्यात आलेल्या आहेत आणि आपल्या माणसांनी मांडल्या. त्याच्यामुळे आपण आवर्जून त्या गोष्टीला म्हणजे पुढे त्यांना प्रोत्साहनासाठी म्हणा किंवा ज्या काही समस्या शेतकऱ्याच्या संबंधित आहेत त्या दूर कशा करता येईल या पिक्चरच्या माध्यमातून, तर त्यासाठी आम्हाला बिलकुल उत्स्फूर्तपणे म्हणजे आम्हाला एवढा उत्स उत्सुकता आहे या पिक्चरविषयी की आता म्हणजे नेमकं बघायचं आहे नेमकं काय आहे या पिक्चरमध्ये, आणि खरोखर जो संदेश आहे तो शेतकऱ्यासाठी आहे, म्हणजे माझ्या शेतकऱ्यासाठी आहे, ती माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. तर एवढंच मी सांगू इच्छित.
सर्व MAHARASHTRAतले सर्व नागरिकांना आपल्यातर्फे काय?
सगळ्यांना मी हेच म्हणेल की आजपर्यंत शेतकरी ज्याला नागवलं गेलेला आहे, प्रत्येक सरकार एवढे आले असतील, सगळं झालं असेल, पण शेतकऱ्याचा कैवारी आज कोणीच नाही आहे. अशी परिस्थिती निर्माण झाली आहे शेतकऱ्याची, आणि त्या शेतकऱ्यासाठी आपल्याला जर काही करावं लागत असेल, त्यासाठी द्यावं लागत असेल, या फिल्मच्या माध्यमातून काय असेल ना, खूप मोठी गोष्ट असेल ती आपल्यासाठी, आणि तो अभिमान असेल तो आपला.
कासरा नावाचा चित्रपट हा आपल्या नरखेड तालुक्यामध्ये आमच्या रविभाऊ नागपूर यांनी आणलेला आहे आणि कास्तकार किंवा आपण शेतकरी म्हणू हा जगाचा पोशिंदा आहे. जग पूर्ण शेतकऱ्यावर आहे, पण आज शेतकऱ्यांची कास्तकाराची दैना आज कोणतंच सरकार, भारत सरकार असो, MAHARASHTRA सरकार असो, कोणी याची दखल घेत नाही. तर हे दखल घेण्याचं काम आमच्या रविभाऊ नागपुरे आणि तसेच आमचे डहाके साहेब हे शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून आज उदयास आले आणि आमच्या रविभाऊनी एक कुणब्यांची पाखरं ही भद्रावतीत आणली आणि तिथून यांचा संघर्ष सुरू झाला आणि पाच ते सहा वर्षे ह्या क्षेत्रामध्ये त्यांनी मुंबईला घातली आणि त्यानंतर कासरा नावाचा पिक्चर, कासरा हा शब्दही आपल्याला मिळत नव्हता शेतकऱ्यांसाठी, कासरा हा शोभतो, तर हे सर्व करण्याचं काम आणि चांगलं धाडस मुंबईमध्ये केलं आणि आज नागपूरचं वैभव, आज रविभाऊ, आमचा समाजबांधव हे सर्व या रूपाने आम्हाला पाहायला मिळाले. आणि आमच्या आग्रा या गावी माझ्या वाड्यामध्ये स्वर्गीय आत्माराम बापू बेरड यांच्या वाड्यात ही एक सतरा दिवसाची शूटिंग झाली आणि त्यानंतर तहसील लेवलवर मुलीचे जे वडील राहते गणेशजी यादव ते आहेत तिथे, तर तिथे राजेशजी बदखल यांच्या बंगल्यामध्ये झाले. विशेष म्हणजे कास्तकारच का निवडला यांनी, तर प्रत्येकाला शेतीविषयक आपुलकी आहे. शेती म्हणतो आपण, एखाद्याच्या घरी पगार जर येत असेल तर तो म्हणतो काय शेती वाईट आहे, आणि मग ज्यांच्याजवळ जास्त शेती आहे, ज्यांच्या घरी लोकं ड्युटीवर नाहीत त्या लोकांनी काय करायचं, म्हणून त्यांना हे वेदना वेदना समजल्या आणि कासरा नावाचा चित्रपट आपल्या नागपूर जिल्ह्याला लाभला आणि तसेच चंद्रपूर जिल्ह्याला लाभ लाभलेला आहे एक कासरा नावाचा चित्रपट. येत्या चोवीस तारखेला संपूर्ण MAHARASHTRAमध्ये कोणी एवढं धाडस करत नाही. आज भद्रावती तालुक्यामध्ये चालबर्डी या छोट्याशा गावात राहणारे आज MAHARASHTRAभर अडीचशे थिएटर लावत आहेत आणि पायामध्ये घुंगरू बांधल्यागत ते सारखे फिरतात पुरा MAHARASHTRAचे दौरे. मी फक्त काही नाही, नागपूर जिल्ह्यामध्ये दोन तीन तालुक्यामध्ये सोबत आहो तर मला असं वाटते बापरे मी थकलो, पण आज MAHARASHTRAभर ते रविभाऊ नागपुरी एकटे सर्वच गाड्या कुठे लावायच्या, कसा पिक्चर कुठे, डायरेक्टरला कसं बोलायचं, सर्व काम करण्याचं काम ते करत आहे.
अ, कासरा पिक्चर येत आहे अवघ्या दोन तीन दिवसात, तर काय सांगाल?
माझं म्हणणं एवढंच आहे की आमचे रविभाऊ नागपुरे यांनी कासरा हा मराठी चित्रपट फार उत्तमरित्या आणि फार मेहनत घेऊन तयार केलेला चित्रपट आहे आणि तो चोवीस तारखेपासून आपल्या MAHARASHTRA मध्ये प्रदर्शित होत आहे. आणि या आणि या पिक्चरमधलं संगीत पण फार उत्तमरित्या त्यांनी हे केलेलं आहे आणि गाणेसुद्धा त्यामध्ये अप्रतिम आहे. एकंदरीत हा म्हणजे संपूर्ण सुंदररित्या बनवलेला पिक्चर आहे. माझी आपणास एवढीच विनंती आहे की आपण सहकुटुंब, सहपरिवार, इष्टमित्रांसह सर्वांनी थिएटरमध्ये येऊन हा पिक्चर बघावा आणि इतरांनाही हा बघण्यास प्रवृत्त करावे. बस एवढंच मी सांगू इच्छितो.
प्रतिनिधी Mangesh Urade, N T V news Marathi, Nagpur.